जगातल्या मॅक्झिम गॉर्की आणि डॉक्टर सन यात सेन या महान क्रांतिकारी साहित्याच्या बरोबरीचे डॉक्टर अण्णाभाऊ साठे हे जगप्रसिद्ध साहित्यिक आहेत.
अतिथी ज्यांना आम्ही या ठिकाणी बोलवले, नांदेडहून आलेले आहेत आपल्यासाठी स्पेशल.
महाराष्ट्र राज्य कामगार सुरक्षा दल, झोपडपट्टी सुरक्षा दल, पथारी सुरक्षा दल आणि शिवशांताई प्रतिष्ठान यांच्या संयुक्ताने गेली 25 वर्ष आम्ही सातत्याने अण्णाभाऊंच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने महाचर्चा आम्ही घेत असतो आणि यंदाच्या वर्षी आम्ही ती महाचर्चा आयोजित केलेली आहे. या महाचर्चेचा विषय आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साहित्यिकांचा साहित्यिक. या विषयावर महाचर्चा पुण्याच्या पत्रकार भवनात आयोजित करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आचार्य रतनलाल सोनाग्रा, जे अण्णाभाऊंचे सहकारी होते. माजी आमदार लहू कानडे हे उद्घाटक आहे या महाचर्चेचे आणि मान्यवरांचा या ठिकाणी अण्णाभाऊंना स्मरण ठेवण्याच्या दृष्टिकोनातून पुरस्काराचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. यामध्ये पुरस्कार विशेषतः पार्श्वगायक आणि शाहीर विठ्ठल उमाप यांचे चिरंजीव नंदेश उमाप यांना देखील या कार्यक्रमामध्ये पुरस्काराने आम्ही सन्मानित करतोय. प्राणी मित्र म्हणून धर्मेंद्र पाटील आणि या ठिकाणी देव माणूस या चित्रपटातील मराठी वृत्तवाहिनीतील असलेले रुक्मिणी सुतार अशा मान्यवरांचा या ठिकाणी आम्ही सन्मानित करणार आहोत आणि त्या सोहळ्यासाठी चांगला जनतेचा प्रतिसाद आहे.
अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती दिनानिमित्त आज या ठिकाणी पत्रकार भवन पुणे या ठिकाणी झोपडपट्टी सुरक्षा दल, कामगार सुरक्षा दल, शिवशांताई प्रतिष्ठान, पथारी सुरक्षा दलाच्या वतीने कार्यक्रम सालाबादाप्रमाणे गेली 25 वर्ष आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत. संघटनेच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील कलावंतांचा सत्कार आणि विविध क्षेत्रात काम करणारे सामाजिक कार्यकर्ते यांचा सन्मान वैराट साहेब या ठिकाणी घेत असतात. आणि हा कार्यक्रम घेत असताना याच्या मागचा उद्देश एकच आहे की वेगवेगळ्या विषयावर चर्चासत्र ठेवून समाजामध्ये समाज प्रबोधन झालं पाहिजे. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की आम्ही गेली 10 वर्ष लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी 1 ऑगस्टला त्यांच्या मूळ गावी वाटेगावपासून तर पुणे स्वारगेट पुतळ्यापर्यंत आमचे झोपडपट्टी सुरक्षा दलाचे कार्यकर्ते पायी येतात आणि आम्ही त्यांना शाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न द्या ही मागणी करत आहोत.
जय महाराष्ट्र. मी नंदेश वत्सला विठ्ठल उमप. मी एक छोटासा गायक आहे या महाराष्ट्राचा आणि खूप आनंद होतोय आज इथे पुण्यामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने पुरस्कार दिला जातो आणि त्यांचे आज त्यांचा स्मृतिदिन आहे आणि त्यांचा आशीर्वाद या पुरस्काराच्या रूपाने मला मिळतोय. झोपडपट्टी कामगार संघाच्या वतीने आमचे भास्कर साहेब आहेत, वैराट साहेब आहेत आणि त्यांनी हा पुरस्कार घोषित केलाय आणि माझं नाव या पुरस्काराला त्यांनी दिल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे, त्यांच्या सगळ्या या संघाचा आभारी आहे, त्यांच्या या संघटनेचा मी आभारी आहे. खूप खूप बरं वाटतं, खूप खूप आनंद होतोय.
एखादे आवडतं का गीत या निमित्त अण्णाभाऊंना?
बघा, अण्णाभाऊंची तर आपण माझी मैना वगैरे हा ऐकलंय, पण माझा बाबा अण्णाभाऊंचं एक महाराष्ट्र गीत गायचा आणि ते महाराष्ट्र गीत फार दुर्मिळ आहे. त्याचं संगीत बाबांनीच केलं होतं. महाराष्ट्र देशा मुचा महाराष्ट्र देश, हो महाराष्ट्र देशा मुचा महाराष्ट्र देश, आनंदवन भू वन तू भूवरी भूषवी भारत वर्षा, महाराष्ट्र देशा मुचा महाराष्ट्र देश.